ज्ञानराधा मल्टीस्टेट मोंढा शाखा गेवराईने पाच लाख सत्तर हजार पाचशे त्र्याण्णव रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीसपासून तीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मोंढा शाखा ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटी हिने हिचे शाखाधिकारी व संस्थापक अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्याकडील वरील मुदत ठेवीची व बचत ठेवीची मागणी वारंवार केली, परंतु त्यांनी फिर्यादीस विश्वासात घेऊन विश्वासघात केला आणि फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली आणि फिर्यादीस बचत खात्यातील रक्कम आज देतो उद्या देतो असे म्हणून आजपर्यंत टाळाटाळ केली. आजपर्यंत फिर्यादी यांनी विश्वासाने ठेवलेली ठेवी परत न देता त्याची फसवणूक करून बोगस कागदपत्रे तयार करून ठेवीदाराचे हित जोपासण्याचा व बँकेचा विश्वासास तडा देऊन पाच लाख सत्तर हजार पाचशे त्र्याण्णव रुपयाची फसवणूक केली. म्हणून न्यायालयाच्या आदेशाने एकशे छप्पन्न तीन सी आर पी सी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सखाराम संताराम धापसे, वय साठ वर्ष, व्यवसाय शेती, राहणार साठीनगर, गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे, वय पंचावन्न वर्ष, chairman Dnyanradha multistate co-op credit society limited, Beed, Tirumala oil industries, Kute group residency, M I D C Beed, तालुका जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये कलम एकशे वीस ब, चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस भादवी सहकलम तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव नुसार गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यतळ हे करत आहेत.